आयुक्तांच्या आदेशानुसार नवीन विश्वस्तामधून तहसीलदार उपतहसीलदार अध्यक्ष यांनी बैठक बोलवून नवीन विश्वस्तामधून पदाधिकाऱ्यांची निवड केली. ही निवड सर्व विश्वस्तांच्या वतीने एकमताने करण्यात आली. त्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून राजकिशोर बापा मोदी यांची एकमताने निवड झाली. सचिव म्हणून मी स्वतः प्राध्यापक अशोक लोमटे यांची चांगला अनुभव हा येत आहे असलेला आपल्याला पाहायला मिळतो. अनेक भक्तांच्या अतिशय सुंदर प्रतिक्रिया आहे आणि या ठिकाणी बाहेरून येणारे आणि गावातले जे भक्त आहेत त्यांच्यासाठी 12 ते 2 या वेळामध्ये महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. त्याचा अतिशय उत्तम प्रतिसाद हा भक्तांकडून मिळत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. आता आम्हाला येऊनच झाले 2 महिने. या 2 महिन्याच्या कालखंडामध्ये जे मागील उत्पन्न होतं त्याच्यापेक्षाही उत्पन्नामध्ये वाढ ही जास्त झालेली पाहायला मिळते. आपल्याला जे ट्रस्टच्या वतीनं जे निवेदन सादर केलेले आहे त्यामध्ये आपल्याला सविस्तर त्याची माहिती दिलेली आहे. त्यानुसार भावी काळामध्ये विश्वस्त मंडळाच्या वतीने एक विकास आराखडा तयार केलेला आहे. त्या आराखड्याप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न केला जाईल. यामध्ये नवीन विश्वस्त मंडळ झाल्यानंतर पायगुण का काय म्हणावं असं सांगता येईल, बोलावं लागेल. माजी आमदार साठे साहेब आणि राजकिशोर मोदी यांच्या प्रयत्नातून 2 कोटी रुपये निधी हा या ठिकाणी देवल कमिटीला मंजूर करण्यात आला. तीर्थक्षेत्र कुठला फंड तो पर्यटन विकास मधून 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आले.
पर्यटन विकास, पर्यटन विकास.
पर्यटन विकासचे जे सचिव आहेत ते या ठिकाणी दर्शनाला आले होते. त्यांची सगळ्यांची भेट झाली. त्यांनी ह्या दोघांनी विशेष त्याच्यामध्ये प्रयत्न केले आणि त्यांनी 2 कोटीचा फंड दिला आणि 2च कामं घ्या म्हणून त्यांनी सांगितलं. एक प्रदक्षिणा मार्ग आणि एक पार्किंग, या 2 कामासाठीच त्यांनी 2 कोटी रुपये दिले. आपल्या अंबाजोगाई मंदिराला कुठलाही दर्जा नव्हता आजपर्यंत. शासनाच्या दरबारी अ ब क दर्जा कुठलाही दर्जा नाही. तर यासाठी पहिल्या बैठकीतच आम्ही ह्या अ वर्ग दर्जा मिळावा अशासाठीचे ठराव करून शासन दरबारी तो ठराव पाठवला आणि त्याची पाठपुरावा करण्याचं काम चालू आहे, जेणेकरून या मंदिराला भविष्यामध्ये शासनाच्या वतीने वेगवेगळे फंड्स मिळतील आणि मंदिराची प्रगती होईल. या दृष्टीनं नवीनमध्ये विद्यमान आमदाराचा आमच्या दृष्टीनं काहीही आम्हाला उपयोग झालेला नाही.
या ठिकाणी जे गिरीश महाजनांचे PS होते त्यांची साठेची आणि मोदी साहेबांची भेट झाली, भेट होती, ओळख होती.
मंदिरातच भेट,
ते मंदिरात स्वतःहून आले होते.
मंदिरात आलते दर्शनाला, त्यांनी इथंच बसून मंजूर केलं.
मग त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना ह्या दोघांनी विनंती केली. माझा त्यांचा परिचयही नव्हता, पण ते म्हणजे लगेच मी 2 कोटी रुपये देतो तुम्हाला.
नाही, फोनवर मंजूर केलं
फोनवर त्यांनी मंजूर केले आणि आता आचारसंहिता लागेल म्हणले तर त्याच्या अगोदर तुम्हाला पैसे देतो. त्यांनी फोनवर तिथं कॉन्टॅक्ट केला आणि मंजूर केले पैसे. आणि त्याच्यानंतर GR सुद्धा त्यांनी काढला आणि आम्हाला कळवलं आता GR काढला, आम्ही आता नंतर टेंडर प्रोसेस आम्ही करून घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला.
अशोकराव.
की गेले फक्त 8 वर्ष झाले आम्ही इथं काही 3, 4, 5 लोक आहेत.
16ला झाला, 12व्या महिन्यात.
नाही, इसवी सन 2016ला नवीन ट्रस्ट ज्यावेळेस झालं, आम्ही काही स्कीम दाखल केलेली होती, जुनी मंदिराची होती, त्याच्यात कॉम्प्रोमाइज होईल जवळपास 17 लोक त्या ठिकाणी ट्रस्टी म्हणून होते, त्याच्यामध्ये आम्ही पण होतो. आणि त्या 8 वर्षामध्ये आम्ही त्या ठिकाणी पदाधिकारी नव्हतो, ट्रस्टी म्हणून काम पाहत होतो. त्यावेळेसच्या तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी प्रेसला बोलवणं, सांगणं, काय केलं नाही केलं त्याबद्दल तर आम्हाला बोलायचं नाही. त्यांच्या वतीनं नेहमीच पत्रकारांना माहिती मिळत होती आणि पत्रकारही ती माहिती प्रसिद्ध करत होते. आज आम्ही ह्यासाठी तुम्हाला बोलावलं इकडं की आज तुमच्याशी संवाद साधावा. आम्ही या ठिकाणी 1-1.5 महिन्यापासून पदाधिकारी म्हणून काम करत असताना आम्ही काही जी चांगली कामं करायला सुरुवात केलेली आहे त्याच्यात तुमच्याही काही सूचना घ्याव्या, तुमचंही काही मार्गदर्शन घ्यावं. हे आंबेजोगाई शहराचं ग्रामदैवत आहे. या ग्रामदैवताच्या माध्यमातून आंबेजोगाई शहराला अनेक भाविक महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर भारतातून येतात, त्या सगळ्यांना चांगल्या सेवा आणि सुविधा मिळाल्या पाहिजेत, हा पहिला आमचा प्रयत्न आहे. या ठिकाणी आम्ही आज जरी उत्पन्नाबद्दल जरी अशोकरावांनी सांगितलं असलं तरी आज उत्पन्नापेक्षा आमचा भर कशावर आहे की या ठिकाणची स्वच्छता चांगली राहिली पाहिजे, या ठिकाणी येणाऱ्या भक्ताला चांगली सेवा आणि सुविधा मिळाली पाहिजे, एक पवित्र आणि आल्हाददायक वातावरण या ठिकाणी राहावं, जेणेकरून येणाऱ्या भक्ताला मानसिक शांती मिळावी. आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी आंबेजोगाई शहराचं जे 3.5 शक्तिपीठाचं आपलं जे मंदिर आहे त्याचा थोडासा विकास व्हावा आणि त्या माध्यमातून आंबेजोगाई शहराचा तोही थोडासा आर्थिक विकास होईल, की लोकांना रोजगार उपलब्ध होईल, व्यापार वाढेल. या मंदिरामुळं म्हणजे आपलं ग्रामदैवत आहे, याच्यात आंबेजोगाई शहरातले 5-10% लोक रोज दर्शनाला येतात, अनेक लोक कधी मंगळवार शुक्रवारी येतात, की त्यांनाही आज या ठिकाणी थोडा बदल जाणवत असेल, तो स्वच्छतेच्या माध्यमातून असेल. जसं आत्ताच सांगितलं की आम्ही आल्यानंतर एक अन्नछत्र सुरू केलं, जवळपास सकाळी जो प्रसाद होतो त्याला 300-400 लोक त्या ठिकाणी प्रसाद घेतात, दुपारी जे अन्नछत्र आहे त्याच्या माध्यमातून जवळपास 300-400 लोक त्या ठिकाणी महाप्रसाद घेतात. आणि या ठिकाणीचे जे काही स्वच्छतेचा विषय आहे, काही डेव्हलपमेंट आहे, त्या काळात ज्या काही गोष्टी राहून गेल्या त्या अधिक चांगल्या करण्यासाठीचा प्रयत्न आमचा आहे आणि त्यामुळं तुमच्याशी संवाद साधावा, तुमचं मार्गदर्शन आणि सूचना घ्याव्या म्हणून ह्या ठिकाणी आम्ही तुम्हाला बोलवतो.
तुम्ही सचिव म्हणून आता जी माहिती दिली.
जमीन ही जवळगाव या ठिकाणी 80 एकर जमीन आहे. ही जमीन पूर्वी विश्वस्त मंडळाकडून अशीच वाहण्यासाठी दिली जात होती. या ठिकाणी नाममात्र पैशावर दिली जात होती.
नाममात्र दराने.
या ठिकाणी मला विशेष उल्लेख या ठिकाणी करायचा आहे की जे दिली जात असलेली जमीन याची शासकीय लागवण व्हावी याच्यासाठी विवेक सिंधूचे संपादक नानासाहेब गाठाळ यांनी एक महिन्याची मालिका प्रसिद्ध केली होती.
हां, अशीच.
किंवा याची काय म्हणतात त्याला, तहसीलमार्फत लावण व्हावी, लिलाव व्हावा अशा दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नाला फळ आलं आणि तेव्हापासून दरवर्षी या ठिकाणी त्या जमिनीची लिलाव पद्धतीनं लागवड केली जाते. त्यातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न 21,000 रुपये एकरपर्यंत ही जमीन जाते आणि दरवर्षी 3 वर्षासाठी जमीन हरास केली जाते तहसीलमध्ये. आणि या ठिकाणी
आता कोणाकडे आहे जमीन? 80,000 एकर जमीन कोणाकडे आहे आता?
80 एकर, 80,000 एकर नाही, 80
80 एकर
हा, 80 एकर जमीन
एकर. हां.
ते वेगवेगळे शेतकरी, ते शेतकरी तहसीलमध्ये येतात दरवर्षी, दर 3 वर्षानंतर त्याचा लिलाव होतो.
नाही, एकाकडे, एकाच्या नावावर नाही.
एकाकडे नाही,
एकाच्या नाव
ऐका ना,
जे जास्तीचे पैसे देतील त्यांना.
एकाकडे नाही.
पाच वेगवेगळे लोक आहेत, त्यांना जे ते पार्ट पार्ट करून आपण त्या ठिकाणी दिलेत. एका व्यक्तीला दिलं तर ते व्यवस्थित वाहणं होत नाही, म्हणून पाच लोक आहेत.
पाच लोकांची नावं सांगा ना बाबासाहेब.
हरे आणि काय आहेत ते बाकीचे पण नाव,
जे
सोळंके.
हा हरे आणि सोळंके म्हणून आहेत आणि बादल आहे. ते बऱ्याच वर्षापासून तेच लोक वाहत आहेत, पण ते नाममात्र ह्याच्यावर वाहत होते. आता आपण लिलाव केल्यामुळे त्याला चांगली रक्कम मिळाली.
संजय दौंडच्या बाजूला जी शेती ती कुणाकडे आहे?
ती आपल्याकडंच आहे, त्याची परिशिष्ट एकला नोंद पण आहे.
ती किती एकर आहे ते?
ती सुद्धा जमीन आता आपल्याच मालकीची आहे, त्याच्यात पुढं काहीच म्हणजे होणार नाही, ती आपल्याच मालकीची राहणार आहे.
कर्नाटक
तिथं आज
पूर्वी विश्वस्त मंडळाकडून अशीच वाहण्यासाठी दिली जात होती. या ठिकाणी नाममात्र पैशावर दिली जात होती.
नाममात्र दराने.
या ठिकाणी मला विशेष उल्लेख या ठिकाणी करायचा आहे की जे दिली जात असलेली जमीन याची शासकीय लागवण व्हावी याच्यासाठी विवेक सिंधूचे संपादक नानासाहेब गाठाळ यांनी एक महिन्याची मालिका प्रसिद्ध केली होती.
हां, अशीच.
किंवा याची काय म्हणतात त्याला, तहसीलमार्फत लावण व्हावी, लिलाव व्हावा अशा दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नाला फळ आलं आणि तेव्हापासून दरवर्षी या ठिकाणी त्या जमिनीची लिलाव पद्धतीनं लागवड केली जाते. त्यातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न 21,000 रुपये एकरपर्यंत ही जमीन जाते आणि दरवर्षी 3 वर्षासाठी जमीन हरास केली जाते तहसीलमध्ये. आणि या ठिकाणी
आता कोणाकडे आहे जमीन?
80,000 एकर जमीन कोणाकडे येतं?
80 एकर, 80 एकर, 80
80 एकर.
हा, 80 एकर जमीन.
एकर.
ते वेगवेगळे शेतकरी, ते शेतकरी तहसीलमध्ये येतात दरवर्षी, दर 3 वर्षानंतर त्याचा लिलाव होतो.
एकाकडे, एकाच्या नावावर नाही.
एकाकडे नाही,
एकाच्या नाव एकाकडे
ऐका
जे जे जास्तीचे पैसे देतील त्यांना
नाही.
पाच वेगवेगळे लोक आहेत, त्यांना जे ते पार्ट पार्ट करून आपण त्या ठिकाणी दिलेत. एका व्यक्तीला दिलं तर ते व्यवस्थित वाहनं होत नाही, म्हणून पाच लोक आहेत.
पाच लोकांची नावं सांगा ना भाऊसाहेब.
हरे आणि काय हे आहेत ते बाकीचे कोण नाव,
जे
सोळंके.
हा हरे आणि सोळंके म्हणून आहेत आणि बादल आहे.
सोळंके आणि हरे.
ते बऱ्याच वर्षापासून तेच लोक वाहत आहेत, पण ते नाममात्र ह्याच्यावर वाहत होते. आता आपण लिलाव केल्यामुळे त्याला चांगली रक्कम मिळाली.
संजय दौंडच्या बाजूला जी शेती ती कुणाकडे आहे?
ती आपल्याकडंच आहे, त्याची परिशिष्ट एकला नोंद पण आहे.
ती किती एकर आहे ते?
ती सुद्धा जमीन आता आपल्याच मालकीची आहे, त्याच्यात पुढं काहीच म्हणजे होणार नाही, ती आपल्याच मालकी.
कर्जाचं करेल नाही आमच्या मंदिराचं 2013-14 पासून
तुम्ही 5 वर्ष असताना तुम्ही ते प्रकरण का काढलं नाही सर?
तेच सांगतोय तुम्हाला मी, ते ऐकून घ्या. 2013-14 पर्यंतचं लेखापरीक्षण आहे, 14 पासून पुढचं लेखापरीक्षण नाही. ते लेखापरीक्षण आम्ही 2019ला करून घेतलंय. म्हणजे वारंवार सूचना देऊन, वारंवार आम्ही कल्पना देऊन, आणि आता जेवढे विश्वस्त आहेत त्यातला कुणीही पदाधिकारी नव्हता, पदभार आमच्याकडे नव्हता. आम्ही प्रामाणिकपणे वेळोवेळी इथं तक्रारी केल्या म्हणजे कमिटीमध्ये, आणि तक्रारी करून आम्ही सगळ्या गोष्टी करून 2013-14 पर्यंत लेखापरीक्षण आम्ही करायला लावलं. आत्ता आम्हाला फक्त 13-14चंच लेखापरीक्षण तुम्हाला बघायला मिळेल, त्याच्या अगोदरचंही लेखापरीक्षण आम्हाला बघायला मिळालेलं नाही. आणि आम्ही वास्तव्यात 2016च्या 12व्या महिन्यामध्ये इथं कमिटीवर आला. कमिटीवर आल्यानंतर 2 वर्षाचा तर कोरोना काळ होता, आणि त्याच्यानंतर 19ला आम्ही जे लेखापरीक्षण केलं त्याच्यानंतर लेखापरीक्षण झालं नाही. ते बी 13 आता गेल्या वर्षी त्याच्या अगोदर म्हणजे 27 लाख रुपयाच्या आसपास वार्षिक उत्पन्न, म्हणजे
वाढ म्हणजे 27च्या जवळपास जाते.
30 ते 32 लाख रुपयाच्या घरामध्ये वार्षिक उत्पन्न आजच्या घडीला आहे. पूर्वी हे उत्पन्न 3 ते 3.5 लाखाच्या घरामध्ये होतं 2016 सालापर्यंत, 16-17 सालापर्यंत. 2017-18 पासून आम्ही पहिल्या सुरू लिलावाच्या स्वरूपात जमीन द्यायला सुरुवात केली. त्यावेळेसपासून 3-3.5 लाख रुपयाचं उत्पन्न हे 27 त्यावेळेस गाठाळ सरांनीही भरपूर आम्हाला मदत केली. म्हणजे मदत केली म्हणण्यापेक्षा त्यांचा आग्रह होता की ह्या ज्या जमिनी आहेत त्या अशा न देता ह्या लिलाव पद्धतीनं द्याव्यात, आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अथवा बाकी सगळ्या आम्ही त्याचा पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर त्या पाठपुरावाला आम्हाला यश आलं आणि त्यावेळच्या संबंधित तहसीलदार साहेबांना आमची ते म्हणणं मान्य केलं आणि त्यावेळेसपासून आज तागायत जाहीर लिलाव पद्धतीनं हा तहसीलमध्ये लिलाव होतो. फक्त ह्या गेल्या वर्षीचा लिलाव झालेला नाही, कारण का लातूरचा निकाल लागलेला होता, इथं बॉडी अस्तित्वात नव्हती, त्याच्यामुळं आहे त्या कमिटीनं तो
माझी सेक्रेटरीला जाऊन घरी जाऊन भेटलो तर ते म्हणजे मी मंदिरात येऊन किल्ल्या वगैरे देतो, पण त्यांनी अद्यापर्यंत दिले नाहीत.
मीटिंग चालू
मग मंदिरातले जे आमचे हे आहेत कार्यालयीन प्रमुख देशपांडे, त्यांना मी त्यांच्याकडे पाठवलं, तर ते म्हणजे मी आजारी आहे, मी आजारातून बरं झाल्यानंतर मी आणून देईल.
मीटिंग पाहुणा
आजपर्यंत आम्हाला किल्ल्या ह्या मिळालेल्या नाही. आणि नवीन विश्वस्तांचं काम इतकं चांगल्या पद्धतीने चालू आहे. मी सेक्रेटरी येण्याचा मला अतिशय अभिमान आहे की या ठिकाणी प्रत्येकजण वेळ देऊन काम करत आहे. त्याचा परिणाम कार्यालयातील कर्मचाऱ्यांना ते जुन्या पद्धतीने जी जनता नाळ पडलेली काम करायची, ते ज्या सवयी लागलेल्या आहेत त्या सवयीवर सगळ्या बंधनं आली. त्याचा परिणाम किती तारखेला 18 तारखेला
त्या त्या चार कर्मचाऱ्यांनी राजीनामा
राजीनामे दिले.
देताना एकच उल्लेख केला की ज्या विद्यमान ट्रस्टीचा जो त्रास आहे त्या त्रासाला कंटाळून आम्ही राजीनामा दिला.
हां,
त्याच्या संदर्भातच सांगा.
त्रास विद्यमान ट्रस्टींचा माझ्या दृष्टीनं, सचिव या माझ्या दृष्टीनं काहीही नाही. फक्त त्यांना जे आजपर्यंत त्यांच्या मर्जीनं काम करता येत होतं ते आता त्यांना करता येत नाही, हे त्यांच्या लक्षात आलं. मनमानी कारभार, कुठल्याही प्रकारची शिस्त नव्हती, कुठलाही ट्रस्टी वेळ देत नव्हता. आम्ही गेल्या ट्रस्टमध्ये 4-5 जण वेळ देत होतो थोडा बहुत, तर आमची काही दखल घेतली जात नव्हती. पण त्याचा परिणाम त्यांनी अचानकपणे राजीनामे दिलेत.
तुमच्या ट्रस्टचा आर्थिक व्यवहार तर देशपांडेच बघत होते.
देशपांडेच पाहतो.
दुसरा प्रश्न असा आहे, एक कॉपरेटिव्ह
ते माझ्या प्रश्नाचं उत्तर भेटलं नाही.
होते झालं,
सेक्टरमध्ये संचालक कर्मचारी हा संचालक होत नाही, मात्र हे तुमच्याकडे पहिल्यांदा उदाहरण आहे की तो कर्मचारी होता तरी तुम्ही त्याला ट्रस्टी म्हणून घेतलेला आहे.
मागच्या पदाधिकाऱ्यांचा तो विषय आहे.
नाही नाही नाही, आपण घेतलेला नाही, चॅरिटी
नाही, मागून हां.
आपण
कमिशनरनं त्यांना घेतलं होतं, पण आम्ही पुढच्या मीटिंगमध्ये ठराव घेणार होतो की त्यांचं वयही झालंय आणि ट्रस्टी आणि विश्वस्त राहता येणार नाही, त्यामुळं त्यांना आम्ही कार्यमुक्त करणार होतो.
आता त्यांनी नुसतं चॅरिटी कमिशनर
हे त्यांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी राजीनामे सगळ्याला द्यायला लावले.
दुसरा, जे तुम्ही सध्या अन्नछत्र चालवता, पहिल्या अन्नछत्राचा खर्च काय आणि सध्याचा तुमचा खर्च काय, या दोन्हीमधला डिफरन्स थोडासा खुलासा करा.
पहिलं मुळात अन्नछत्र नव्हतंच. पहिलं फक्त प्रसाद, द्रोणामध्ये थोडासा प्रसाद देत होता भक्तांना, खिचडी किंवा शिरा अशा प्रकारचा प्रसाद देत होता.
सकाळी फक्त प्रसाद होता.
त्याचा खर्च रेकॉर्डप्रमाणे 3 लाख रुपये येत होता महिन्याला.
बरं, नाश्त्याचं
हो.
नाही
पण आता आम्ही पाहिलं, आता महाप्रसाद सुरू केलेला आहे, तर महाप्रसादाला तेवढाच खर्च लागायला लागला
नाही, दोन्हीचा मिळून
म्हणजे सकाळचा प्रसाद आणि महाप्रसाद दोन्ही मिळून जवळपास तेवढ्याच खर्चात होतंय
आहे. महाप्रसाद दोन्ही मिळून तेवढ्याच खर्चामध्ये
त्याच्यापेक्षा कमी
आणि त्याच्यात चांगलं जेवण आपण देतोय. पोळी आहे, भाजी आहे, भात आहे, एखादं गोड आहे, अशा पद्धतीनं महाप्रसादमध्ये देतो. आणि त्याच्यात दररोज 300-400 लोक त्याचा महाप्रसादाचा लाभ घेतात. बाहेरगावचे येणारे लोक असतील, काही स्थानिक असतील, आणि चांगल्या पद्धतीनं ते त्याला प्रतिसाद आहे आणि लोक त्या ठिकाणी स्वतःहून की बाबा एखादा महाप्रसाद आम्ही देऊ म्हणून सुद्धा तिथं देणगी देत आहेत.
अशोकराव,
महाप्रसाद घेतल्यावरही काही ना काही लोक देणगी तिथं टाकतायत. एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद प्रसाद आणि महाप्रसाद या दोन्ही योजनेला.
तुम्ही अशी काही डेडलाईन दिली का जुन्या सचिवाला की या या
जे आधीपासून मी सांगत होतो, या सगळ्यांच्या म्हणजे मी विनंती केल्यानंतर सगळ्यांनी त्याला होकार दिला, योग्य प्रतिसाद आला आहे. आजही तुम्ही बघता 450-500 माणसं सुरू करत आहोत. राहिला पुढचा, त्याच्या पुढचा म्हणजे ह्याच्यामध्ये मी अजून शिरलेलो नाही, अगर मी शिरू इच्छित नाही, म्हणजे माझं मी वैयक्तिक ह्याच्यामध्ये सांगतो.
ते 18 फुटं केलं तुम्ही, 5-7 वर्ष तुम्ही आंदोलन केलं त्याच्यात, अर्ध गाव गोळा केलं तुम्ही, अर्धे लोक गावातले
हो, म्हणजे ह्या 2-3 गोष्टीसाठी आणि नवरात्र उत्सव ऐका, हो मग
रामपतवार
तुम्ही अर्धे
ऐका,
जाऊ दे, ते राजकारण
समाज
प्रत्येक
ग्रामदैवत आहे.
अशोकराव, अशोकराव,
मुळात इथं भांडण काय होतं, विश्वस्त चांगले घ्यावेत, ते विश्वस्त मंडळ चांगलं त्यांनी निवड केली.
नाही रे, ते सांगू ना.
अशोकराव, तुम्ही बाबाशेठ,
अरे जाऊ दे आता, ते पुन्हा विचारा झालं इतके दिवस.
आणि अजून एक मला सांगा,
चला.
बाबाशेठ,
हा
ऐका,
तुम्ही एवढा लाख करोड रुपयाचा खर्च करता, मात्र मंदिराला प्रवेशद्वाराजवळच उजव्या हाताला एक मंदिर आहे, जुनं मंदिर आहे, एवढं पडलं त्या खड्ड्यामध्ये, तुम्ही लेवल करून टाकलं. त्याचं एकदा
पुढच्या उत्सवाच्या अगोदर ते दुरुस्त झालेलं तुम्हाला दिसेल.
नाही ऐका ना, इथं एक महिना दीड महिना झाला तर आम्ही सर्वजण मिळून सुरुवात केलेली आहे.
आणि तुमचा सगळ्यांचा सहभाग असावा म्हणून ही आहे.
तुमची जशी सूचना आहे, आत्ताच आमच्या सेक्रेटरीने सांगितलं की पुढच्या उत्सवापर्यंत तिथे आम्ही सगळी स्वच्छता ठेवू, त्यालाही रंगरोग.
आमचंही काम बघा.
आम्ही तर हा प्रयत्न करतोय की आंबेजोगाई शहरातले जेवढे काही मंदिर आहेत त्यांना सुद्धा काही आणखीन आम्हाला मदत करता येईल का ह्या मंदिराच्या माध्यमातून, तिथं आणखीन काही चांगलं करता येईल का, तिथली स्वच्छता करता येईल का, रंगरंगोटी करता येईल.
मंदिर पूर्ण जमीनदोस्त.
हे आंबेजोगाई शहर हे मंदिराचं शहर आहे. एक 100-150 मंदिर आपल्या आंबेजोगाई शहरात आहे. आज भाविक जे पुणे मुंबईहून बाहेरगावून दूर दूरून येतात त्यांना फक्त मंदिराचं दर्शन झालं, दिवसभर काहीच काम नसतं, तर त्यांना त्या मंदिरात म्हणजे हत्तीखाना असेल, आद्यकवी मुकुंदराज स्वामीची समाधी असेल, बुट्टेनाथ आहे, आमलेश्वर आहे, ह्या सगळ्या ठिकाणी जावं, त्या ठिकाणी बी काही चांगल्या सुविधा द्याव्या लोकांना. एक ऐतिहासिक मंदिर आहेत आपली, याला एक चांगला सांस्कृतिक वारसा आहे, तो थोडासा जतन करावा, या पद्धतीचं काम पुढच्या काळात करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या कामात तुम्ही सगळ्यांनी साथ द्यावी अशी विनंती करतो आणि आपले आभार मानून पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो.